नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात पुढील पाच दिवस वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. ऑगस्ट महिन्यात काहीशी विश्रांती घेतलेल्या पावसाने सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच राज्यात दमदार एंट्री घेतली आहे. राज्यातील गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असल्याने सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि घरगुती गणपतीसाठी नागरिकांची एकच लगबग सुरू आहे. तयारी करण्यासाठी दिवस कमी असल्याने सगळ्यांचीच धावाधाव पाहायला मिळत असताना पाऊस काही कमी होताना दिसत नाही. अशातच राज्यातील पुढील चार ते पाच दिवस राज्यात पाऊस ठाण मांडून राहणार आहे, अशी माहिती ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ होसाळीकर यांनी सोशल मीडियाद्वारे दिली आहे. राज्यात काही ठिकाणी पुढील चार ते पाच दिवस मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. तर येत्या चोवीस तासासाठी मराठवाडा, विदर्भाच्या काही जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्र, कोकणात ही याचा प्रभाव असणार आहे. आजही पावसाचा जोर कायम असण्याची शक्यता आहे. तर येत्या चार सप्टेंबरपासून तीव्रता कमी होण्याची शक्यता आहे, असं होसाळीकर यांनी म्हटलंय.